हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला बघून समजतच असेल कसला प्रोग्राम आहे हा. आणि आता पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजणारच आहे की हा जो प्रोग्राम होता तो कुठे होता. तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर भरपूर दिवसांचा हा व्हिडिओ आहे, तर भरपूर दिवसांपासून तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण फौजी आल्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंगला काही जमलंच नाही. तर फ्रेंड्स, मी तुमच्यासोबत आता शेअर करते आहे. बरेचसे व्हिडिओ आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आम्ही प्रथमच तिथं गेल्यानंतर आम्हाला हळदी कुंकू देऊन वाण दिलं आणि तिथं मस्त असा प्रोग्राम चालू होता, म्हणजे की गेम्स ठेवलेले होते लेडीजसाठी आणि सर्व लेडीज खूप उत्साहाने ते गेम खेळत होते आणि जे जिंकणार आहे त्यांच्यासाठी छान असे गिफ्ट पण तिथे ठेवलेले होते. तर म्हणतात ना असं, म्हणजे ज्यावेळेस आपण खूप रमून जातो एखाद्या गेममध्ये, तर आपलं आपलं बालपणच आपल्याला आठवत असतं आणि आपण खरंच असा एन्जॉय केला पाहिजे. मी काही कोणत्या गेममध्ये पार्टिसिपेट झाली नव्हती वेदू असल्यामुळे, पण हे जे एन्जॉय करत होते ना सर्वजण, मला तर खूप आनंद होत होता, खूप छान वाटलं. मी तर खूप हॅपी झाली होती ते बघून की कुठेतरी कुठेतरी संधी भेटती आपल्याला की आपल्यामध्ये काय कला आहे ती सादर करण्यासाठी. तर खूप छान वाटलं आणि असेच आणखी प्रोग्राम तुम्ही घेत राहा, नक्की सर्वजण पार्टिसिपेट होतील. आपण आलेलो आहोत गोविंद दंडे ज्वेलर्समध्ये. तर आता गिफ्ट कसे देत आहेत आता तुम्ही बघणारच आहे. आता सर्वांचं झालेलं आहे गेम वगैरे, आता गिफ्ट प्रोसेस चालू आहे आणि आता गेम प्रोग्राम सर्व संपलेला आहे. तर बघू शकता तुम्ही सर्वजण किती खुश होते गिफ्ट घेण्यासाठी. खूप छान वाटलं. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.